नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आरी वर्कमध्ये अत्यंत महत्त्वाची असणारी स्टिच म्हणजे आरीगाठ. तर ही आरीगाठ कशा प्रकारे मारायची आहे ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण बेसिक जी चेन स्टिच असते ती करून घेणार आहोत. तर ही बेसिक चेन स्टिच आपली स्टिच करून झालेली आहे. तर नंतर काय करायचं आहे, हा जो आपला लूप आहे शेवटचा, म्हणजे चेन स्टिच करून झाल्यानंतर ही शेवटचा जो लूप आहे त्या लूपमधून आपण एक दुसरा लूप बाहेर काढून घेणार आहोत. या अशा प्रकारे हा पहिला लूप आहे आणि हा दुसरा. तर मग काय करायचं आहे, ह्या दुसऱ्या लूपमधून हा पहिला लूप असा सुईमध्ये ओढून घ्यायचा आहे आणि दोरा हा खालून ओढून घ्यायचा आहे. तर ही आपली गाठ ही बसलेली आहे. पुन्हा एकदा पाहूयात. तर ही आपली जी बेसिक चेन स्टिच आहे ती स्टिच करून झालेली आहे आणि ही जी शेवटची चेन स्टिचचा लूप आहे हा, त्या लूपमधून आपण एक दुसरा लूप बाहेर काढून घेणार आहोत ह्या लूपमधूनच, या अशा प्रकारे. तर आता हा जो दुसरा लूप आहे हा, त्याच्यातून हा जो पहिला लूप आहे तो सुईमध्ये अडकवून धरायचा आहे आणि दोरा हा खालून ओढून घ्यायचा आहे अशा प्रकारे. पुन्हा एकदा दाखवते. ही बेसिक चेन स्टिच आपण सुरुवातीला करून घेणार आहोत ही, आणि हा जो शेवटचा लूप आहे त्याच्यातनं दुसरा लूप बाहेर काढून घेणार आणि ह्या दुसऱ्या लूपमधून हा जो पहिला लूप आहे तो सुईत अडकवून घेणार व दोरा हा खाली.